नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. नवीन विषय म्हणजे आपण आपल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणारे लोक अथवा ज्या लोकांकडे शेतजमिनी आहेत त्या शेतजमिनीची सुधारणा करण्याची आहे, त्या शेतजमिनीमध्ये आपल्याला पाईपलाईन करण्याची आहे, त्या शेतजमिनीमध्ये आपल्याला शेततळ करायचं आहे. तर अशा विविध गरजांसाठी आपण विविध बँकांकडे म्हणजे वित्तीय संस्थांकडे कर्ज मागणीचा अर्ज करतो आणि सदर कर्ज मागणीचा अर्ज केल्यानंतर त्या बँकेमधून आपल्याला एक पत्र दिलं जातं की आमच्या बँकेच्या पॅनलवरती म्हणजे आमच्या आमच्या बँकेचे कायदेशीर सल्लागार अमुक अमुक हे वकील आहेत आणि त्या वकिलांकडून आपण सदर प्रॉपर्टीबाबत शोध अहवाल करून आणावा, म्हणजे सर्च रिपोर्ट घेऊन यावा, त्यानंतर तुमच्या जमिनीवरती लोन देण्याचे आपण विचार करूया, असं प्रत्येक वित्तीय संस्थामध्ये सांगितलं जातं. वित्तीय संस्था म्हणजे फायनान्स असो अथवा बँका असो, मग त्या नॅशनलाइज असो अथवा प्रायव्हेट असो, ज्या बँका आहेत, ज्या वित्तीय संस्था आहेत, ज्या वित्तीय संस्था एखादी शेतजमीन घाणवट घेऊन त्या शेतजमिनीचं मॉर्गेज घेऊन आपल्याला कर्ज पुरवण्याचे काम करते, त्या वित्तीय संस्थांमध्ये आपल्याला जर कर्ज प्रकरण करण्याचे असेल, जमीन मॉर्गेज देऊन जर आपल्याला एखादं प्रकरण करण्याचे असेल आपल्या आर्थिक गरजेपोटी, तर त्या आर्थिक गरजेपोटी करण्यात येणाऱ्या प्रकरणासाठी आपल्याला बँक सर्च रिपोर्ट करायला लावते. तर मित्रांनो, सर्च रिपोर्ट म्हणजे नक्की काय आणि सर्च रिपोर्ट हा का घेतला जातो याबाबत आणि सर्च रिपोर्टसाठी आपल्याला कुठली कागदपत्रे आवश्यक असतात याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सर्च रिपोर्ट म्हणजे मित्रांनो शोध अहवाल. तर शोध अहवाल हा बँक कशासाठी घेते? तर बँक एखादी जमीन त्यांच्याकडे मॉर्गेज करून घेते, म्हणजेच गहाणखत करून घेते आणि गहाणखत करून घेण्यासाठी सदरची प्रॉपर्टी ही बँकेकडे गहाणखत देण्या अगोदर तुम्ही जेव्हा जो कर्जदार आहे तो त्या कर्जदारांनी या अगोदर कुठल्या बँकेकडे मॉर्गेज दिलेली आहे का, त्या प्रॉपर्टीचे या अगोदर दुसऱ्या बँकेकडून कुठलं कर्ज घेतलेले आहे का, ती प्रॉपर्टी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी खत, साठे खत, गहाण खत, जे दुय्यम निबंधक बक्षीसपत्र अशा प्रकारचे जे वगैरेचे दस्त होतात, कुठला दस्त नोंदवलेला आहे परंतु त्याचा अंमल सातबाऱ्याच्या उतार्यावर घेतलेला नाही, असं काय आहे का? का त्या प्रॉपर्टीचा तो मूळ मालक आहे आणि त्या प्रॉपर्टीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर असणारं त्याचं जे टायटल आहे ते क्लिअर आहे का, हे पाहण्यासाठी त्या बँकेच्या पॅनलवरती म्हणजे बँकेने कायदेशीर सल्लागार म्हणून नेमलेले जे वकील असतात त्या वकिलांकडे पाठवतात. त्या वकिलांकडे पाठवल्यानंतर आपल्याला ज्या जितक्या वर्षाचा, म्हणजे जर नॅशनलाइज बँक असेल तर काही नॅशनलाइज बँका ही तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट घेतात आणि काही नॅशनलाइज बँका ह्या तेरा वर्षाचा सर्च रिपोर्ट घेतात. म्हणजे if any जेवढ्या वर्षाचा आपल्याला सर्च रिपोर्ट घेण्याचा बँकांनी सांगितलेला आहे तेवढ्या वर्षाचा आपल्याला सर्च रिपोर्ट घेण्यासाठी सदर संबंधित वकिलाकडे जाऊन आपल्याला त्यांच्याकडे त्यासाठी लागणारे सातबारे उतारे, आपल्याला ज्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट घेण्याचा आहे त्या प्रॉपर्टीचा सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. त्या सातबारा उतार्यासोबतच त्या जमिनीचा आठचा उतारा जो आवश्यक आहे आणि त्या सातबाऱ्या उतार्यावरती आतापर्यंत जे काही फेरबदल झालेले आहेत, म्हणजेच त्या प्रॉपर्टीवरती जी प्रॉपर्टी आपण परचेस केली आहे त्या प्रॉपर्टीवरती या अगोदर ज्या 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 माणसाने आपल्याला प्रॉपर्टी विकत दिलेली आहे त्या माणसाने याच्या अगोदर ती प्रॉपर्टी कुणाकडून विकत घेतली होती, अथवा ती प्रॉपर्टी त्याची वडिलोपार्जित आली होती का, ती प्रॉपर्टी त्यानं घेतल्यानंतर कुठल्या बँकेचा कर्ज घेतलं होतं का, कुठल्या बँकेला गहाणखत करून दिलं होतं का, त्या कर्जाची परतफेड केलेली आहे का, त्या इतर हक्कामध्ये असणारा बंडिंगचा बोजा असो अथवा दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याही वित्तीय संस्थेचा बोजा असो, त्या संदर्भात त्या प्रॉपर्टीवरती काही कुणाचा बोजा आहे का याची पडताळणी करण्यासाठी आपल्याला त्या सातबाऱ्या उतार्यावरील असणारे संपूर्ण फेरफार इतकी कागदपत्रे व संबंधित प्रॉपर्टीचं चतुर्सीमा असणे आवश्यक आहे. हे हे सर्व कागदपत्रे घेऊन आपण संबंधित ॲडव्होकेट म्हणजेच वकील साहेब यांना भेटल्यानंतर ते वकील साहेब तुमच्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्टचा देतात. परंतु तो सर्च रिपोर्ट देत असताना संबंधित वकील साहेब हे ते जे आपल्याला सातबारे उतारे आपण वकील साहेबांना दिलेत त्या सातबारे उतार्याच्या आधारे दुय्यम निबंधक कार्यालय म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिस येथे जाऊन सूची क्रमांक दोन तपासली जाते. म्हणजे आपण जेवढ्या वर्षाचा सर्च रिपोर्ट करण्यासाठी सांगितलेला आहे तेवढ्या वर्षाची सूची क्रमांक दोन म्हणजेच त्याला इंग्लिशमधून इंडेक्स टू असं म्हणलं जातं, तर इंडेक्स टू चेक केलं जातं. म्हणजे त्या प्रॉपर्टीवरती इंडेक्स टू मार्फत जे काही फेरबदल होतात ते फेरबदल त्या इंडेक्स टू मध्ये अथवा सूची क्रमांक दोन मध्ये आपल्याला दिसून येतात आणि त्यावरती आपल्याला वकील साहेब सर्च रिपोर्ट देतात. जर त्या आपल्या इंडेक्स टू मध्ये अथवा आपल्या सातबाऱ्यावरती कुठलाही बोजा, कुठलाही दस्त जर दिसून नाही आला तर ते वकील साहेब सर्च रिपोर्ट आपल्याला क्लिअर अँड मार्केटेबल टायटल आहे म्हणून देतात. आणि त्यानंतर आपल्याला जी कुठली वित्तीय संस्था आहे, बँक आहे, नॅशनलाइज बँक आहे, ती बँक आपल्याला कर्ज देणं कर्ज देते आणि कर्ज दिल्यानंतर आपल्या जी काही आर्थिक गरजा आहेत त्या संपतात. मित्रांनो, जर आपल्याला एखाद्या वित्तीय संस्थेमधून कर्ज घेण्याचे आहे, कर्ज घेण्यासाठी आपल्याला जर सर्च रिपोर्ट किंवा शोध अहवालाचे पत्र दिले असेल तर ते पत्र दिल्यानंतर आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या डॉक्युमेंटची, सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करा. म्हणजे संबंधित जे वकील साहेब आहेत त्यांना तो सर्च रिपोर्ट देणे सोपं होणार आहे व तुमचं काम मार्गी लागणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, धन्यवाद.